मैं जब से स्कूल में आया हूँ तब से तीन साल मुझे केवतकर सर ने भूगोल पढ़ाया। उनका भूगोल मुझे इतना अच्छा लगता था कि अभी मेरे को इतिहास से ज़्यादा भूगोल समझ में आता है। मेरे को इतिहास से ज़्यादा भूगोल में मार्क इसलिए आते क्योंकि केवतकर सर का समझाना इतना अच्छा था, वो इतने प्यार से पढ़ाते थे, इसलिए मैं इतना आगे बढ़ पाया हूँ। केवतकर सर के मेरे मार्गदर्शन मेरे को शुरू से ही पाँचवीं क्लास से होते आ रहे। केवतकर सर का मैं धन्यवाद करता हूँ। अभी कोटे सर, ठाकरे सर, साक्षी मैम, इन सब का रिटायरमेंट हुआ, पर मेरे को उतनी दुख उतना दुख तब नहीं हुआ, पर अब केवतकर सर जा रहे तो मुझे बहुत दुख हो रहा है।
अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकार अखंड दिवा अखंड दिवा तो जळतो. ज्ञानाचा प्रकार देणं दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो.
मुलांचे तर फारच आवडते आहे. पाचवा वर्ग मला वाटतं चार पाच वर्ष झाले त्यांच्याकडे आहे आणि मुलं सतत त्यांच्याकडे घोळका करून उभे राहतात. मुली फार आवडतात. त्यांच्या मुलीचा जेव्हा जन्म झाला, आम्ही एकदा मुलाखत घेतली होती, सरांनी सांगितलं की ज्या दिवशी माझ्या मुलीचा जन्म झाला म्हणे मॅडम, तो माझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण होता. आणि तसंच इथे सुद्धा ते वर्गामध्ये सगळ्या मुलांमध्ये मिक्स होऊन, म्हणजे आपला वर्ग म्हणजे जणू काही एक स्वर्गच आहे असं त्या मुलांच्या भोवताल राहतात. आणि मुलंही सर सर आले नाही की लगेच केवतकर सर नाही आले का, म्हणजे मुलांना खूप सर आठवणीतले आहे. सरांचा शिकवण्याचा विषय मी पाहते आधीपासून इतिहास, भूगोल, म्हणजे भूगोलातले महासागर, खंड, भूरूप आणि भूखंडाची त्यांना खूप आवड आहे. भूरूप त्याचे एक ते धनी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सरांचा आता एक थोडंसं मजेशीर आपण भौगोलिक पत्ता ऐकूया की आपण जिथे राहतो, आपल्या अनेक आकाशगंगा आहे अंतराळात असं म्हणतात, त्या आकाशगंगेमधली आपली सूर्यमाला आणि आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो आणि आशिया खंडात राहतो, भारत देशात राहतो, महाराष्ट्र राज्यात राहतो आणि जिल्हा आपला नागपूर आहे, शहर नागपूर आहे आणि सरांचं निवासस्थान हे माळगीनगर आहे, पण त्यांची कर्मभूमी ही लकडगंज विनायकराव देशमुख आहे. आणि मी सरांकडनं अशी अपेक्षा ठेवते की तुम्ही या कर्मभूमीला कधीही विसरू नका. नेहमी आपले आशीर्वाद आम्हा मुलांवर, आम्हा शिक्षकांवर, आम्हा सगळ्या याच्यावर ठेवा, म्हणजे तुमचा आशीर्वाद रूपी हात आमच्या डोक्यावर असू द्या.
विद्यार्थ्यांप्रती असलेला जिव्हाळा, आपुलकी हे जोपासण्याचं काम केवतकर सर आजपर्यंत करत आले आणि करत आहेत. मी असं म्हणेल तुकडोजी महाराजांनी म्हटलेलं आहे, पशु की होत पनैया नर पशु ना होय, नर करणी करे सो नरका नारायण होय. सर, तुमच्यामध्ये ते सामर्थ्य आहे, नराचं नारायण बनण्याचं सामर्थ्य. कारण आजपर्यंत एकाही व्यक्तीला ज्या माणसाने नाराज केलेलं नाही, कुठलाही व्यक्ती, मग तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकाही व्यक्तीला ज्यांनी नाराज केले नाही, असे आमचे मुरलीधर भाऊ कधीच म्हणजे नकार घट्टा कुठलेही काम सांगितल्यानंतर, कुठलाही विषय ठेवल्यानंतर ज्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची नकार घंटा दिलेली नाही, असे आमचे मुरली भाऊ.
तर एक असा होतो गुरु शिक्षक, जसं आपण सर्वांनी सर्कस पाहिली आहे, सर्कसीमध्ये एक मोठा खांब असतो असतो ना मधात, आणि त्याच्या भोवती मग मोठा पेंडाल असतो आणि पेंडालच्या भोवती त्या दोऱ्या लागलेल्या असतात, त्या दोऱ्या पण अशा आवळून पडलेल्या असतात. आपल्या या विनायकराव देशमुख हायस्कूलचा एक सर्कसीतला मोठा खांब आता हळूहळू तो निघतो आहे आणि त्याच्यामुळे बाकीच्या ज्या दोऱ्या आहेत त्यांना त्या ठिकाणी त्या खांबाच्या ऐवजी आपली जागा तिथे घ्यावं लागेल आणि बाकीच्या ढिला झालेल्या ज्या दोऱ्या आहेत त्या दोऱ्यांना पण आता स्वतःकडूनच आपल्याला तयार व्हावं लागेल. व्यक्ती जातच असतात, कोणीही थांबायला येणार नाही. आपला वर्ग, आपली शाळा, आपले बेंच, आपला डेस्क तो तिथेच राहतो, फक्त व्यक्ती बदलत असतं. व्यक्ती बदलल्यामुळे खूप फरक पडत नसतो, परंतु त्याच्या कार्याची आठवण मात्र आपल्याला सतत येत असतं. तर त्यांच्यामध्ये असणारे हे जे सर्व सद्गुण आहेत हे तुम्ही घ्यावं आणि जीवनामध्ये यशस्वी व्हावं अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. उर्वरित आयुष्य सरांना आरोग्यदायी जावं, छान उत्तम जावं आणि राहिलेल्या इच्छा आकांक्षा त्या पूर्ण करतील अशी मी परमेश्वरावर प्रार्थना करतो.
आदरणीय केवतकर सर, आवडते शिक्षक आमचे, आम्हा मुलांना धडे दिले सदैव त्यांनी ज्ञानाचे. आम्हा मुलांना धडे दिले सदैव त्यांनी ज्ञानाचे. आदरणीय केवतकर सर, आवडते शिक्षक आमचे, विद्यार्थ्यांना समजवून सांगता, उदाहरणाने पटवून देता. विद्यार्थ्यांना समजवून सांगता, उदाहरणाने पटवून देता. आम्हा मुलांना मोहून घेता, सुंदर हस्ताक्षर त्यांचे. आम्हा मुलांना मोहून घेता, सुंदर हस्ताक्षर त्यांचे. आदरणीय केवतकर सर, आवडते शिक्षक आमचे, विद्यार्थ्यांचे कौतुक करता, प्रेमाने ते चौकशी करता.
विद्यार्थ्यांचे कौतुक करतात, प्रेमाने ते चौकशी करतात, शांतपणाने देतात सर उत्तर साऱ्या प्रश्नांचे. शांतपणाने देतात सर उत्तर साऱ्या प्रश्नांचे. आदरणीय केवतकर सर आवडते शिक्षक आमचे. सुखी समृद्धी लाभो जीवनी हीच कामना आहे मनी. सुख समृद्धी लाभो जीवनी हीच कामना आहे मनी. दीर्घायुष्य सरांना लाभो हेच मागणे आम्हा सर्वांचे. दीर्घायुष्य सरांना लाभो हेच मागणे आम्हा सर्वांचे. आदरणीय केवतकर सर आवडते शिक्षक आमचे. आदरणीय केवतकर सर आवडते शिक्षक आमचे. आवडते शिक्षक आमचे. आवडते शिक्षक आमचे.
N C C club ready go.